घोडबंदरमधील एका गृहसंकुलाने सहा महिन्यात लाखो रुपये पाणी बिल अदा करतानाच त्यांना पाणी टंचाईमुळे टँकरपोटी तब्बल दीड कोटी रुपयांचा भुर्दंड सोसावा लागल्याची बाब जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमामध्ये उघडकीस आणली आहे. पाणी टंचाईमुळे येथील टँकर लॉबी उन्मत्त झाली असून जोपर्यंत सक्षम पाणी व्यवस्था निर्माण होत नाही तोपर्यंत नवीन इमारतींना परवानगी देऊ नका, अशी मागणी आमदार संजय केळकर यांनी केली आहे. भाजपाच्या खोपट येथील कार्यालयात आयोजित आमदार संजय केळकर यांच्या जनसेवकाचा जनसंवाद या कार्यक्रमात घोडबंदर परिसरातील गृहसंकुलनाच्या रहिवासी प्रतिनिधींनी भेट घेत पाणी टंचाईबाबत तक्रार केली आहे. या तक्रारीनुसार महावीर कल्पवृक्ष ऑर्किड सोसायटीने सहा महिन्यात ठाणे महानगरपालिकेचे लाखो रुपयांची पाणीपट्टी अदा केली आहे. तसेच पाणी अपुरे मिळत असल्याने या सोसायटीने या काळात दीड कोटी रुपये देखील खाजगी पाण्याच्या टँकरपोटी अदा केल्याची बाब उघडकीस आली आहे. दुसऱ्या गृहसंकुलनाने सतरा लाखांची पाणीपट्टी अदा केली आहे. शिवाय टँकरपोटी तेरा लाखही अदा केल्याची माहिती या कार्यक्रमात मिळाली आहे. केळकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी ताबडतोब फोनवरून चर्चा करून उपाययोजना करण्याच्या सूचना केल्यात. याबाबत बोलताना केळकर म्हणाले, नागरिक कर्ज घेऊन कोट्यवधी रुपयांची घरे घेत आहेत, पण पुरेशा पाण्याअभावी त्यांना टँकरपोटी कोट्यवधी रुपयांचा भुर्दंड सोसावा लागतोय. पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवरती याआधीही जोपर्यंत सक्षम पाणी व्यवस्था होत नाही तोपर्यंत नवीन गगनचुंबी इमारतींना परवानगी देण्यात येऊ नये अशी मागणी केली होती. मात्र महापालिका पुरेसे पैसे देण्यात अपयशी ठरत असताना आजही उंचच उंच इमारतींना परवानग्या दिल्या जात आहेत. त्यामुळे टँकर लॉबीला पोसण्याचं काम होत असल्याचा आरोप केळकर यांनी केला आहे. शीळमध्ये नऊ मोठी गृहसंकुलने असून दिवसातून एक तास देखील पाणी मिळत नसल्याची बाब केळकर यांनी व्यक्त करत संताप व्यक्त केला आहे.
दीडशेच्या वर नागरिक या ठिकाणी मला भेटायला आले होते या जनसंवाद कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि विविध भागामधले होते. अगदी मुंब्रा शीळपासून ते वागळे इस्टेट वर्तकनगरपर्यंत. या सगळ्यामध्ये महत्त्वाच्या एक चार गोष्टी ज्या आहेत त्या तक्रारीच्या होत्या. एक तर पाणी, इतकी वाईट परिस्थिती आहे की एका सोसायटीमध्ये त्यांनी मला पत्र दिलं आहे, महावीर कल्पवृक्ष सोसायटी ऑर्किड या ठिकाणी यांनी सहा महिन्यामध्ये दीड कोटी रुपये टँकरसाठी भरलेले. म्हणजे एका बाजूला उंच उंच इमारतीला आपण परवानग्या देतोय आणि दुसरीकडे त्यांची कुठलीही व्यवस्था पाण्याच्या संबंधी झालेली नाही आहे. दुसरी एक सोसायटी आहे की पाण्याचं ते सतरा लाख बिल भरतात आणि तेवढंच टँकरसाठी पण पैसे तेरा लाख रुपये भरले जातात. आणि त्याच्यामुळे मागे देखील मी मागणी केली होती की नवीन इमारतींची सध्या परवानग्या बंद ठेवायला लागतील, पाण्याची व्यवस्था जोपर्यंत होत नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात दीड कोटी रुपये म्हणजे झालं काय? आठ महिन्यामध्ये एखाद्या संकुलाने जर दीड कोटी रुपये पाण्यासाठी भरले असतील तर ही अजब कारभार आहे.
आणि त्याच्यामुळे या संबंधामध्ये मी संबंधितांशी चर्चा केली आहे आणि या संबंधामध्ये तातडीने पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे की लोक करोडो रुपये भरून त्या ठिकाणी राहायला येतात आणि राहायला आल्यानंतर देखील त्यांना अशा पद्धतीने फार मोठ्या प्रमाणामध्ये या समस्येला तोंड द्यायला लागतं. शीळला पण अशीच परिस्थिती आहे. नऊ मोठी मोठी संकुलं आहेत आणि त्या ठिकाणी एक तास देखील पाणी येत नाही आणि त्यामुळे या एकत्रित या संबंधीचा मास्टर प्लॅन तयार करण्याची अत्यंत गरज आहे. अनेक भागामधनं फसवणुकीचे तर रोजच्या रोजच तक्रारी येत आहेत. आज तर जे आपला दवाखानामध्ये काम करणारे महिला कर्मचारी होत्या त्या देखील मोठ्या संख्येने आलेल्या होत्या, त्यांच्या खात्यामध्ये अजून पैसे जमा झालेले आहेत. मी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे आणि त्याचं तपासणी जी आहे, ठीक आहे ना, व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे, परंतु किती दिवस व्हेरिफिकेशन करत बसणार, त्याच्यामुळे दोन दिवसात त्यांना तुम्ही हे पैसे जे आहेत ते अदा केले पाहिजे अशा प्रकारची त्यांना मी सूचना केलेली आहे आणि जास्तीत जास्त लवकरात लवकर हे झालं पाहिजे आणि ते देखील निश्चितपणे होईल. त्याच्याही पलीकडे आता जे आपला दवाखाना बंद आहेत, परंतु आता ही जी आरोग्य मंदिरं ही जी आपण सुरू करतोय अडुसष्ट ठिकाणी, काही ठिकाणी सुरू केली अशा प्रकारचा महापालिकेचा दावा आहे, तर त्या ठिकाणी या A N M G N M असलेले ज्या आधी आपला दवाखान्यामध्ये काम करणाऱ्या होत्या परिचारिका, त्यांना आपण संधी द्यायला पाहिजे, त्यांना प्रायोरिटी द्यायला पाहिजे, कारण त्यांना अनुभव आहे. काही जणी तर दोन हजार एकोणीसपासून काम केलेलं आहे त्यांनी आणि त्याच्यामुळे ती देखील मागणी आणि सूचना मी महापालिकेला केलेली आहे. अशा अनेक दैनंदिन अडचणीचे जे विषय आहेत, जी तुमच्या सातबारावरनं प्रॉपर्टी कार्डावर चढवताना देखील त्या कार्यालयामध्ये त्यांना अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड द्यायला लागतं. परिवहनचे काही कर्मचारी आले होते, त्यांना पगार अजून मिळालेला नाही, सहा महिन्यापासून ते फेऱ्या मारतायत, त्या संबंधीच्या अडचणी आहेत. आणि त्याच्यामुळे निश्चितपणे या जनसंवाद उपक्रमामध्ये जे जे म्हणून येतील त्यांचा ऑन the spot आपण प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो आणि नाही झाला तर त्याचा पाठपुरावा देखील जोपर्यंत सुटत नाही, जर त्याचा जेन्युइन प्रश्न असेल तर तो सुटेपर्यंत त्यांना आपण सहकार्य करतो.